आगामी विधानसभा निवडणुकीत राज्यामध्ये निवडणुका लांबण्याची शक्यता आहे. त्यामुळे जरांगे यांनी सुद्धा स्वतःच्या प्लॅनमध्ये बदल केलाय. मात्र जरांगेंचा नेमका प्लॅन काय आहे, पाहूयात या रिपोर्टमधून.
एकोणतीस ऑगस्ट याच दिवशी मनोज जरांगेंच्या आंदोलनाला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि याच दिवशी मनोज जरांगे विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची अंतिम घोषणा करणार आहे. जरांगेंनी विधानसभा निवडणूक लढवण्याचे संकेत दिल्यानंतर इच्छुक उमेदवारांची गर्दी वाढली आहे. याच इच्छुकांच्या गर्दीतून जरांगे उमेदवारांची निवड कशी करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मात्र उमेदवार कसा निवडायचा याबाबत जरांगेंची रणनीती आधीच ठरलेली आहे.
श्रीमंत श्रीमंत होत चाललाय आणि गरीब गरीब होत चाललाय, ती एक म्हण आहे. आणि ती जर मोडायची असली ना, आता लोकांनी त्यांच्या त्यांच्याच पुन्हा पुन्हा डोक्यावर गुलाल टाकणं बंद केलं पाहिजे. कुणीतरी चार पावलं मागे सरकून गरीब कसा मोठा होण्यासाठी काम केलं पाहिजे हे लोकांच्या लक्षात आलं आता. म्हणून राज्यातूनच लोकांचा ओढा सुरू झालाय की आता आपण बदल करून टाकू त्यावेळेस. आणि त्यात लोकांनी ठरवलं काय होऊ शकतं. उमेदवाराचे अर्ज स्वीकारले, कोण द्यायचा आहे आणि किती आलेत हे मी लोकांना विचारणार आहे. मग ते राजकीय पक्षाचा असो नाही तर शेतकरी असो किंवा सामान्य असो, ज्या मतदारसंघातले इच्छुक उमेदवार आहेत ते समाजासमोरच ठेवणार आहे, म्हणजे त्यांच्यात कन्फ्युजन राहणार नाही. कारण काही संधी साधू असतात राजकारणी आमच्याकडे आलेले, मग ते कन्फ्युजन नाही राहिलं पाहिजे जनतेत की आता त्याला देते काय. मी कोणाला डिक्लेअर केले नाही उमेदवारी, करणार बी नाही. ज्या दिवशी ही गोष्ट ठरणार आहे त्या दिवशी सरळ सरळ समाजाला विचारणार आहे त्या मतदारसंघातल्या इतके इच्छुक आहेत त्यातलं एक कोणचा द्यायचा, म्हणजे संभ्रम दूर.
तेरा ऑगस्टपासून अंतरवाली सराटीत जरांगेंनी इच्छुकांचे अर्ज स्वीकारायला सुरुवात केली. सर्व जाती धर्माच्या लोकांनी स्वतःचा बायोडेटा आणि मतदारसंघातला डेटा घेऊन यावा असं आवाहन जरांगेंनी केलं होतं. निवडणूक लढू इच्छिणाऱ्या उमेदवाराला मतदारसंघातली जातीनिहाय मतदारसंख्या सादर करायची आहे. विधानसभेत मराठा आरक्षणाच्या बाजूनं ठाम भूमिका मांडली पाहिजे. उमेदवार निर्व्यसनी आणि चळवळीत सक्रिय हवा. त्याला जनतेच्या प्रश्नांची सखोल माहिती आणि तालुक्याच्या प्रश्नांची जाण हवी. मतदारसंघातले सत्ताधारी आणि विरोधी पक्षांची व्यूहरचना इच्छुक उमेदवाराला माहीत हवी. मतदारसंघात उमेदवार कशा पद्धतीनं प्रचार करणार याचीही माहिती घेतली जाणार आहे. विधानसभा निवडणुकीसाठी जरांगेंची जोरदार तयारी सुरू आहे. लढायचं, जिंकायचं किंवा पाडायचं हेच जरांगेंचं उद्दिष्ट आहे. याच हेतूनं संभाजीराजे भोसले, राजरत्न आंबेडकर, राजू शेट्टी अशा बड्या नेत्यांसोबतच भाजपमधील नेते आणि पदाधिकारीही जरांगेंकडे आशेनं पाहत आहेत.
मनोजदादा यांना भेटायला मी अनेक वेळाला याही पूर्वी या ठिकाणी सातत्याने येतोय. आंदोलनामध्येही गेल्या एक दीड वर्षापासून सातत्यानं आहेच. लास्ट पिंपळगावलाही आंदोलनामध्ये मी सक्रिय होतो. खऱ्या अर्थानं जरी राजकीय पक्षामध्ये आम्ही आम्ही काम करत होतो तरी देखील सातत्यानं समाजहितासाठी मराठा आरक्षण प्रश्नावर सातत्यानं रस्त्यावर उतरणारा मी कार्यकर्ता आहे.
मनोज जरांगेंनी सरकारला एकोणतीस ऑगस्टचा फायनल अल्टिमेटम दिलाय. मात्र जरांगेंच्या मागण्या पूर्ण करण्याच्या हेतूनं सरकारकडून कोणतीही हालचाल होताना दिसत नाहीये. त्यामुळे मनोज जरांगे एकोणतीस ऑगस्टला काय घोषणा करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Laxman Solunke, N D T V Marathi, Jalna.